तर नमस्कार मित्रांनो, मी ओमकार शिकाप #कोकणी माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. तर मित्रांनो, आज खूप दिवसांनी राईड करायचं मन झालं म्हणून आज चाललो आहे लोणावळा. तर आपण आज लोणावळा जाताना बघूया आज काय म्हणजे पाऊस तर नाही आहे सकाळपासून, पण आपण दृश्य बघत जाऊया. तर व्हिडिओ कंटिन्यू पहा, व्हिडिओमध्ये खूप मजा येणार. तर मित्रांनो, आपल्या आता प्रवासाला सुरुवात झालेली आहे आणि ट्रॅफिक आहे, आपल्याला आज भेटले ट्रॅफिक आहे, पण प्रवासाला सुरुवात तर केली आहे. सो फिलिंग तर जाम भारी आहे. बघूया आता, उत्सुकता लागली आहे तिथे पोचल्यावरती काय आपल्याला बघायला भेटेल किंवा काय निसर्ग नेचर काय असेल. सो असाच व्हिडिओला कायम बनून राहा. गणपती बाप्पा मोरया, मंगळमूर्ती मोरया. आपण खूप दिवसांनी राईड मारतोय, सो बघूया आता काय किती मजा येते काय येते. ड्राईव्ह करताना तर मजाच येते खूप. कशी पावसाने पण हजेरी म्हणजे शांतता घेतली, हजेरी नाही लावली, सुखाने घेऊन चाललाय. तर असंच बाबा आम्हाला थोडं पाऊस कोऑपरेटिव्ह कर आम्हाला बाबा, भेटू नकोस एवढंच सांगेन. आणि फक्त या जरा ट्रॅफिक नाही, कारण की आज मधलाच वार आहे ना, सो जरा ट्रॅफिक आहे, पण पुढे क्लिअर भेटेल पनवेल वगैरे दरम्यान. सो आपण मग नंतर पूर्ण पनवेलपासून पूर्ण नीट बनवतो, कारण की तिथे फक्त तुम्हाला असा गाड्यांची किचकिचच ऐकायला येईल. पण तिकडे तुम्ही गेल्यावरती तिकडे.
वाऱ्यावरती गंध पसरला नाते मनाचे, मातीमध्ये दरवळणारे हे गाव माझे. वाऱ्यावरती गंध पसरला ना.
तर मित्रांनो, आपण आता कसाऱ्यामध्ये आलो आहे आणि नाश्ता करायसाठी थांबलेलो कसाऱ्यामध्ये. आणि पाऊस पण खूप जोरात आला आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता पाऊस खूप जोरात आला आहे. वाटल्यास तुम्हाला दाखवतो मी, पाऊस पण खूप जोरात आला आहे आता. तर मित्रांनो, आपण आता
हे तिथं दोघांना.
आम्ही आता
बनवायला बसलोय, सॉरी, जेवायला बसलोय.
मोसम पण मस्त वाटला. मित्रांनो, आपण इकडे आता नाश्ता करायला थांबलो होतो. इकडे आपण नाश्ता केला आता आणि आता आपण पुन्हा लोणावळ्याच्या दिशेने निघणार आहोत. माझ्या गाडीवरती माझी इन्स्टा ID आहे. तर आता आपण थोड्याच टायमात झालंय नाश्ता वगैरे करून वगैरे आपलं झालंय. आता आपण बघा कशी सालपाटा खाते, मस्त्या मस्ती करते. आणि हिला बघा कोण निवडून निवडून खाते का संपले बाया ते एक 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 रुपयाचा पण भाई हिशोब चुकता करते ती. संपले, परत घेऊया आपण. अबो कसला आहे. याच्या जोकाला घालून ह्याला शर्यतीला न्यायला हवा आहे. अबोग जो कसला आहे अबोग. हो. अबोग कसला अबोग डॅम बघ. आणि पेमेंट का पेमेंट का ए, एखादा वेळ चुकून फुटला ना आणि इकडे पाणी आलं ना तर आपण मेंढकासारखे वाहत जाऊ. हा, यातलं एक जण फुटला ना चुकून आणि तो हा वेळ आपल्या पाणी आला ना तर आपण मेंढकासारखे वाहत जाऊ इथं. हा ना तुला काय समजला मेंढकासारखा वाहत जाऊ? जाऊ दे. भुतिया बंगला आहे, भुतिया बंगला. तो बघ किती भुतिया बंगला. मित्रांनो, ॲडव्हेंचर चालू आहे, तुम्ही बघू शकता. भुशी डॅमकडे जाताना आपल्याला खूप असं पाण्याबिण्यातून जावं लागतं. खूप मजा येते. फुल नेचर आहे हे बघा. मगाशी पण आम्ही गुडघ्यापर्यंत पाण्यातून आलो. चाललोय, नेचर तुम्ही बघू शकता. फुल फिलिंग हार्ड आहे.
आमचा देवेंद्र भाई काहीतरी बोलतोय. काय बोलतोय देवेंद्र?
टोपी घालून जाते, पाऊस पडतो.
का किती पाणी आहे? मका आलाय आमच्या पुढ्यात. वरती भुशी डॅम आहे इथे आणि ती पब्लिक ओरडते वगैरे. इथे वरती भुशी डॅम आहे. काय झालं, काय झालं? भांडू नका हे, नाही तर डॅम मध्ये तुम्हाला बुडवून मारायला लागेल. कुठला याला तुमच्या ह्याच्यावरती काय म्हणणं आहे?
माझं असं म्हणणं आहे की मला जगायचंय.
तुम्हाला बुडवून मारण्यात येणार आहे. जगायचं बोलतो आई घातली नाही ना विनी तिकडे वरती. मित्रांनो, खडतर प्रवास आहे पण त्याचा शेवट हजाम. पण फायनली आपण आलोय मित्रांनो. क्रॉप करायला लागला. सो मित्रांनो, खूप मजा येते.
शी यार, असं केलं.
या काकींची मजा बघा आणि आमची पोरं कमेंट. काकींची मजा बघा, या काकींची मजा बघा आणि आमची पोरं, आमच्या पोरांची कमेंट बघा, कमेंट आमची पोरं बघा आणि या काकींची मजा बघा. इकडे काहीतरी वेगळाच विषय चालू आहे.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो?
तुला नीट ब्लॉग बनवायचा ना की विषयावर कोणता ब्लॉग.
बापरे, किती धुकं आहे. तुम्ही बघू शकता समोर किती धुकं आहे. समोरची गाडी देखील दिसत नाही, एवढे धुकं आहे. आणि खूप भारी मोसम आहे. मौसम हाय मस्ताना, गर्लफ्रेंड असताना. तर आपण आता चाललोय टायगर पॉईंटकडे आणि धुक्याची पूर्ण चादर पसरली आहे. टायगर पॉईंट आज काय माहिती आम्ही आलोय म्हणून की काय, पण पूर्ण धुकंच धुकं करून टाकलंय.
बांगडी बांगडी.